नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात सध्या एका मोठ्या प्रकरणानं खळबळ उडवली आहे, हनीट्रॅप प्रकरण.
हो, अगदी.
आपल्याकडे याबद्दल आलेल्या बातम्या आहेत, काही विश्लेषणं पण आहेत. तर आज आपण जरा यात खोलवर जाऊया.
नक्कीच. अ, काय मुद्दे आहेत, काय परिणाम होत आहेत, सगळं समजून घेऊ.
तर अ, सुरुवात करूया की हे प्रकरण नेमकं किती मोठं आहे, म्हणजे व्याप्ती काय आहे याची?
व्याप्ती आहे अ, बरीच मोठी दिसतीये.
हं.
म्हणजे आकडा जो समोर येतोय तो जवळपास बहात्तर किंवा त्याहून अधिक लोकांचा आहे.
बहात्तर?
हो, आणि यात फक्त अधिकारी नाहीत, तर मोठे राजकारणी पण अडकल्याचा आरोप आहे. म्हणजे I A S अधिकारी, पोलीस अधिकारी.
मंत्री वगैरे पण?
हो, तशी चर्चा आहे. काही आजी माजी मंत्री असू शकतात असं बोललं जातंय.
अरे बापरे! आणि यांना अडकवण्याची पद्धत काय होती? म्हणजे सगळं घडलं कसं?
याची एक अ, काय म्हणतात त्याला, ठरलेली मोडस ऑपरेंडी दिसतेय.
अच्छा.
म्हणजे काही महिलांमार्फत या अधिकाऱ्यांशी किंवा नेत्यांशी संपर्क साधायचा, ओळख वाढवायची.
हं.
मग त्यांना हॉटेलात वगैरे बोलवायचं आणि तिथे मग छुपे कॅमेरे लावून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा फोटो काढायचे.
आणि मग सुरू व्हायचा ब्लॅकमेलिंगचा खेळ.
अगदी. त्यानंतर मग खंडणी मागायची. कधी पैसे, कधी काही कामं करून घेण्यासाठी दबाव किंवा अगदी खोट्या बलात्काराच्या आरोपांची धमकी देणं.
हम्म. म्हणजे हे फक्त पैशांपुरतं नाहीये.
नाही नाही, कोट्यावधी रुपये उकळण्याच्या पण बातम्या आहेत, पण पदाचा गैरवापर करण्यासाठी दबाव आणण्याचाही हेतू असू शकतो.
आणि हे सगळं रॅकेट चालत कुठून होतं? केंद्र कुठे होतं याचं?
प्राथमिक माहिती जी आहे त्यानुसार नाशिक हे केंद्र होतं असं दिसतंय, पण त्याचे धागेदोरे मुंबई, पुणे, ठाणे अशा मोठ्या शहरांपर्यंत पोहोचलेले आहेत.
म्हणजे चांगलंच मोठं जाळं आहे हे.
हो, संघटितपणे काम चाललेलं दिसतंय.
या प्रकरणात एक नाव खूप पुढे येतंय, प्रफुल्ल लोढा. कोण आहे हा माणूस? काय पार्श्वभूमी आहे याची?
प्रफुल्ल लोढा हा मूळचा जळगाव जिल्ह्यातला जामनेरचा. त्याला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. साकीनाका अंधेरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
आरोप काय आहेत त्याच्यावर?
आरोप गंभीर आहेत. हनी ट्रॅप तर आहेच, पण पॉक्सो अंतर्गत पण गुन्हा दाखल आहे, म्हणजे लहान मुलांचं लैंगिक शोषण.
अरे देवा, म्हणजे अल्पवयीन मुलींचा वापर?
हो, तसा आरोप आहे आणि बलात्काराचाही आरोप आहे. यामुळे प्रकरण आणखीनच गंभीर होतं.
आणि याचे राजकीय संबंध पण खूप चर्चेत आहेत, हो ना?
बरोबर. त्याचे राजकीय संबंध ते जरा गुंतागुंतीचे आहेत. म्हणजे सुरुवातीला तो भाजप नेते गिरीश महाजनांच्या जवळचा मानला जायचा.
हम्म.
मग तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला. वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी पण मिळाली होती, पण नंतर माघार घेतली आणि परत भाजपमध्ये आला.
म्हणजे सतत पक्ष बदलत राहिलाय.
हो, त्यामुळे त्याच्या हेतूंबद्दल आणि संबंधांबद्दल प्रश्न निर्माण झालेत. एकनाथ खडसेंनी तर त्याच्या संपत्तीवरच बोट ठेवलंय.
अच्छा, काय म्हणाले खडसे?
खडसेंनी म्हटलंय की याची संपत्ती अचानक इतकी कशी वाढली आणि त्यांनी एस I T चौकशीची मागणी केली आहे, विशेष तपास पथकामार्फत.
खडसेंनी अजून एक दावा केला होता ना, की लोढाकडे महाजनांविरुद्ध काहीतरी पुरावे आहेत म्हणून.
हो, तसंही ते म्हणाले होते की लोढा स्वतः म्हणाला होता, एक बटन दाबलं तर, असं काहीतरी.
आणि संजय राऊतांनी तर दोघांचा फोटो पण ट्विट केला होता.
हो, राऊतांनी लोढा आणि महाजनांचा एकत्र फोटो ट्विट केलाय. त्यामुळे हे प्रकरण फक्त हनी ट्रॅप नाहीये, यात राजकीय कंगोरे खूप आहेत.
पोलिसांनी काय कारवाई केली आहे लोढावर? म्हणजे धाडी वगैरे?
पोलिसांनी लोढाच्या मालमत्तांवर छापे टाकलेत. लॅपटॉप, पेनड्राईव्ह असं साहित्य जप्त केलंय, पण असंही बोललं जातंय की काही महत्त्वाच्या सीडी गायब आहेत.
अच्छा, म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न.
शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राजकीय वर्तुळात खूप खळबळ आहे.
याचे पडसाद विधानसभेत पण उमटले असतील नक्कीच.
हो, नक्कीच. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी तर विधानसभेत एक पेनड्राईव्हच सादर केला.
काय सांगताय?
हो, आणि एस आय टी चौकशीची मागणी केली. त्यांनी तर थेट म्हटलं की मंत्रालय, नाशिक, ठाणे ही हनी ट्रॅपची केंद्र बनली आहेत.
गंभीर आरोप आहे हा.
खूप गंभीर. विरोधकांनी तर गोपनीय सरकारी फायली, संवेदनशील माहिती बाहेर गेल्याचा धोका पण व्यक्त केलाय आणि यात कोण कोण अडकलंय त्यांची नावं जाहीर करा अशी मागणी केली आहे.
पण सरकारने नावं जाहीर केली आहेत का?
नाही, सुरुवातीला तर सरकारने हे आरोपच फेटाळले होते. मग दबावानंतर चौकशीचं आश्वासन दिलंय.
पण नावं नाहीत.
नावं नाहीत आणि म्हणूनच विरोधक म्हणतायत की सरकार कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करते, शक्तिशाली लोकांना पाठीशी घालतंय.
यात राजकीय दावे प्रतिदावे पण खूप ऐकायला मिळतायत. कुणी म्हणतंय चार मंत्री अडकलेत.
हो, संजय राऊतांनी दावा केलाय की चार मंत्री अडकलेत, त्यातले दोन भाजपचे आहेत आणि म्हणे याच प्रकरणामुळे शिवसेनेचे चार खासदार फुटले.
इतका मोठा दावा?
हो, जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की नाशिकच्या हॉटेलमध्ये कसे महागडे कॅमेरे लावले होते. विजय वडेट्टीवारांनी तर अजून पुढे जाऊन म्हटलं की राज्यातलं सत्तांतर याच हनीट्रॅप सीडीमुळे झालं.
म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीनं राजकीय अर्थ काढतोय याचा.
अगदी. याचं राजकीय भांडवल केलं जातंय हे स्पष्ट दिसतंय.
हे सगळं राजकारण जर क्षणभर बाजूला ठेवलं तर याचे प्रशासनावर, एकूण समाजावर काय परिणाम होत आहेत? कारण हे फक्त काही लोकांपुरतं मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही. हा फक्त काही लोकांच्या नैतिकतेचा प्रश्न नाहीये. याचे परिणाम खोलवर जाणार आहेत.
कसे?
विचार करा, जर इतके मोठे अधिकारी, मंत्री जर ब्लॅकमेल होत असतील तर ते निर्णय कसे घेणार? निष्पक्षपातीपणे घेऊ शकतील का?
बरोबर, त्यांच्यावर दबाव असणारच.
नक्कीच. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी गोपनीय माहिती, ती जर बाहेर गेली असेल तर राज्याच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो.
हे खरंय. आणि याचा एक मानवी पैलू पण आहे जो आपण विसरता कामा नये.
कोणता?
अधिकाऱ्यांमध्ये नैराश्य पसरल्याच्या बातम्या आहेत. एका अधिकाऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचंही समोर आलंय.
हो, हे खूपच दुःखद आहे, कारण ह्या प्रकरणामुळे संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेतच एक अविश्वासाचं, असुरक्षितेचं वातावरण तयार होतं.
आणि जे यात नाहीत त्यांचीही बदनामी होऊ शकते.
बरोबर. त्यांच्या कुटुंबावर काय परिणाम होत असेल, सामाजिक मानसिक त्रास किती असेल?
म्हणजे एकंदरीत हे प्रकरण खूप गुंतागुंतीचं आहे, संवेदनशील आहे आणि याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. ब्लॅकमेलिंग, खंडणी, राजकारण, सुरक्षा सगळेच पैलू आहेत यात.
अगदी. आणि या सगळ्या गदारोळाच्या पलीकडे जाऊन एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
की हे फक्त काही व्यक्तींच्या चुकांपुरतं मर्यादित आहे का, की व्यवस्थेतच काहीतरी बदल करायची गरज आहे? म्हणजे सत्तेचा किंवा पदाचा असा गैरवापर किंवा असं ब्लॅकमेलिंग टाळण्यासाठी काय करायला हवं?
हम्म हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तपासाची गुप्तता तर पाळायला हवी, पण त्याचवेळी लोकांसमोर पारदर्शकता कशी आणायची, जेणेकरून या व्यवस्थेवरचा जो विश्वास ढळमळीत झालाय तो पुन्हा कसा मिळवता येईल, हा खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.